मीरा भाईंदरमध्ये मराठी विरुद्ध हिंदी भाषिक असा वाद निर्माण झालाय. मराठीच्या मुद्द्यावरून मनसैनिकांनी मीरा भाईंदरमध्ये एका व्यापाऱ्याला चोप दिला होता. दरम्यान त्याचाच निषेध म्हणून आज हा मोर्चा काढण्यात आला. दरम्यान हा मोर्चा भाजपचा असल्याचा आरोप मनसेनं केला. एवढंच नाही तर भाजपच्या मंत्र्यांनी हिंदू व्यापाऱ्यांवर हात उचलायचा नाही असा इशाराही दिलाय.
क्यों नहीं? क्यों नहीं हमारी सुरक्षा? वोटिंग हम करते हैं बीजेपी को। इसका रक्षा का कौन है? कोई एमएलए नहीं, कोई सीएम नहीं, कोई पद नहीं, तो ये हमारे को मारपीट क्यों करते हैं? क्यों मारते हैं हमारे को?
अमराठी माणूस किंवा अमराठी बोलणाऱ्याला चोप देणं हे गैरकृत्य अयोग्य आहे.
मराठीचा अपमान करण्याचा प्रयत्न पडला केला तर कानाखालीच पडेल.
काही दिवसांपूर्वी मनसे नेत्यांनी मीरा भाईंदरमध्ये एका व्यापाऱ्याला चांगला चोप दिला होता. मराठीवरून व्यापारी आणि मनसे नेत्यांमध्ये वादही झाला होता. त्यामुळे मनसे नेत्यांनी आक्रमक होत व्यापाऱ्याच्या कानशिलात लगावली होती. त्यामुळे मनसे विरोधात मीरा भाईंदरमध्ये अमराठी व्यापाऱ्यांकडनं मोर्चा काढण्यात आलाय. सरकारनं आम्हाला सुरक्षा द्यावी अशी मागणी या व्यापाऱ्यांनी केली आहे.
महाराष्ट्र है, कौन से कौन से राज्य में काम कर रहे हो? महाराष्ट्र. महाराष्ट्र में ना, इतना मालूम है ना? कौन कौन सी भाषा बोली जाती है? सब भाषा बोली। कौन सी भाषा बोली जाती है? कौन सी भाषा बोली जाती है? कौन सी भाषा बोली जाती है?
हमारा सीएम बीजेपी, हमारा पीएम बीजेपी, तो भी हमारी सुरक्षा क्यों नहीं? क्यों नहीं? क्यों नहीं हमारी सुरक्षा? वोटिंग हम करते हैं बीजेपी को। इसका रक्षा का कौन है? कोई एमएलए नहीं, कोई सीएम नहीं, कोई पद नहीं, तो ये हमारे को मारपीट क्यों करते हैं? क्यों मारते हैं हमारे को? हमारे को क्यों मारते हैं लोग? हमारी सुरक्षा चाहिए बीजेपी को। हाथ जोड़ के विनती है कि हमारी सुरक्षा करे बीजेपी को। हम पीएम मोदी से ये विनती करो कि हमारी सुरक्षा दे महाराष्ट्र में.
दरम्यान महाराष्ट्रात मराठी बोललीच गेली पाहिजे, मात्र अमराठी माणसांना चोप देणं योग्य नसल्याचं आशिष शेलार यांनी म्हटलंय. तसंच चोप देणाऱ्यांवर कारवाई करण्यात यावी अशी रोखठोक भूमिका शेलार यांनी मांडली आहे. तर मराठीचा अपमान केला तर आम्ही कानाखालीच देणार असा इशारा संदीप देशपांडेंनी दिला.
मराठी भाषा महाराष्ट्रात बोललीच गेली पाहिजे. मराठी भाषेचा अपमान मान्य नाही. मराठीबद्दल सर्व भाषिकांनी सकारात्मकच व्हायला लागेल, किंबहुना शिकावं लागेल, शिकून घ्यावं लागेल असं आमचं मत आहे. पण म्हणून अमराठी माणूस किंवा अमराठी बोलणाऱ्याला चोप देणं हे गैरकृत्य अयोग्य आहे.
आणि असे कृत्य कायदा सुव्यवस्थेत मान्य नाही, त्याच्यावर कारवाई करणं अपेक्षित आहे.
असल्या गोष्टींना आम्ही भीक घालत नाही. मराठीचा अपमान करण्याचा प्रयत्न पडला केला तर कानाखालीच पडेल.
पुण्यात शिवसेना आणि भाजपचा भाग असलेले, पक्षाचा भाग असलेले लोक सुद्धा या आंदोलनामध्ये प्रमुख भूमिका निभावताना पाहायला मिळत आहेत. मनसेची मीरा भाईंदरमध्ये भूमिका काय असेल?
निभावू नाही त्यांना. नाही, आमची भूमिका मराठीच्या बाजूनी आहे आणि मराठी भाषेचा अपमान सहन केला जाणार नाही, हीच आमची भूमिका आहे.
मीरा भाईंदरमध्ये काढण्यात आलेला मोर्चा हा व्यापाऱ्यांचा नसून तो भाजपचा होता असा दावा मनसे नेते अविनाश जाधवांनी केलाय. तसंच मराठीचा अपमान सहन करणार नसल्याचं अविनाश जाधव यांनी म्हटलंय. तर मराठी येत नाही म्हणून हल्ला करणं चुकीचं असल्याचं संजय शिरसाट यांनी म्हटलंय.
मराठी भाषा ही वापरली गेली पाहिजे आणि प्रत्येकाला ती आली पाहिजे, हा आग्रह मनसेसहित सर्वांचा आहे. परंतु एखाद्याला जर मराठी भाषा अवगत नसेल तर त्यावर डायरेक्ट अटॅक करणं हे मला वाटतं योग्य नाहीये. त्या संदर्भामध्ये जे काही पोलिसांकडे तक्रार देणे किंवा इतर पर्याय जे उपलब्ध आहेत त्याचा वापर केला पाहिजे.
म्हणजे आजच्या मोर्चात आजचा मोर्चा हा व्यापाऱ्यांचा नव्हता, तो भारतीय जनता पक्षाचा मोर्चा होता. त्याचं कारण भारतीय जनता पक्षाचे नेते आजच्या त्या मोर्चात कोण कोण आहेत ते तुम्हाला दाखवतो. भारतीय जनता पक्ष, आघाडी, हीच लोक या सगळ्या मोर्चात आहेत, यांचीच लोक या मोर्चात आहेत आणि म्हणून आम्ही ते तुम्हाला दाखवण्यासाठी आज इथे आलोय.
मीरा भाईंदरमध्ये मनसे विरोधात निघालेल्या मोर्चानंतर चांगलंच राजकारण रंगलंय. या मोर्चात मनसेचा निषेध करण्यात आला. मात्र मराठीचा अपमान होत असेल तर कानाखालीच बसणार असा इशारा मनसे नेत्यांकडून देण्यात आलाय. ब्युरो रिपोर्ट, झी चोवीस तास.